अपूर्ण पाणी टाकीची कामे पूर्ण करून गावाला पाणी पुरवठा करा, परसोडी गावकऱ्यांची मागणी.
गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पाणी टाकीचे अपूर्ण काम विधित कालावधीत पूर्ण करून गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावे, या मागणीला घेऊन परसोडी ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत जलजीवन मिशनची कामे करण्यात येत असून देवरी तालुक्याच्या परसोडी गावात देखील वर्ष दोन हजार बावीसमध्ये जलजीवन योजनेअंतर्गत हर घर नल हर घर जल पोहोचविण्याच्या उद्देशाने गावात तीन हजार लिटर क्षमतेच्या पाणी टाकीचे बांधकाम सुरू झाले. हे काम एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करणे गरजेचे होते. मात्र मार्च दोन हजार पंचवीस सुरू झाला असून ही योजना पूर्णत्वास आली नाही. त्यामुळे परसोडी ग्रामवासियांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पाणी टाकीचे अपूर्ण काम पूर्ण करून देण्याची विनंती केली आहे. येत्या आठ दिवसात अपूर्ण पाणी टाकीचे काम सुरू झाले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा परसोडी ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. तर ही परिस्थिती एकट्या परसोडी गावातील नसून जिल्ह्यात इतर गावातही जलजीवन योजनेचे मागील दोन वर्षापासून काम सुरू असून पूर्णत्वास न आल्याने याही उन्हाळ्यात गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. त्यामुळे स्वतः जिल्हाधिकारी या विषयाकडे लक्ष देऊन गावकऱ्यांना पाणी टंचाईपासून मुक्तता मिळवून देतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
मी ईश्वर मोहन कोल्हारे, प्रहार जनशक्ती पक्ष देवरी तालुका अध्यक्ष आहे आणि मोझा म परसोडी ग्रामपंचायत येथील जलजीवन मिशनचे जे काम होतं दोन हजार बावीसच्या आणि ते काम दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करणे होता, परंतु जलजीवन मिशनचे काम अपूर्ण आहे आणि तिथले जे लो ग्रामस्थ आहेत, महिला मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना पाण्याची एवढी समस्या निर्माण होत आहे की हे मार्च मार्च जो आहे, मार्च महिन्यापासून त्यांना पाण्याची खूप अडचण जात आहे आणि चौथा आणि पाचवा महिना आहे, तर चौथा आणि पाचवा महिन्यामध्ये पाण्याची खूप टंचाई भासणार आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
त्यानिमित्त मी आम्ही मागणी केलेला आहो मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब गोंदिया आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब गोंदिया यांना मागणी केलेलं आहे की मोझा परसोडी ग्रामपंचायत येथे त्वरित पाण्याची पाण्याची जी समस्या आहे ते समस्या लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे प्रयत्न करावे आणि त्याचप्रमाणे मोजा परसोडी ग्रामपंचायत येथील जे काम आहे जलजीवन मिशनचे हे अपूर्ण आहे, ते काम त्वरित लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. आणि परसोडीच्याच नव्हे तर अख्खा गोंदिया जिल्ह्यातील हा जलजीवन मिशनचा समस्या आहे, तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जलजीवनचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. त्या अनुषंगाने.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.